तुम्ही पाणी कुठं सोडलं आणि कुठल्या भागात, तिकडेच मत मागा.
आई पिकं एका दोन एका दोन पाण्यानं वाळून गेली. पाणीच नाही.
पाणी नाही. आजच्या पाणी परिषदेचा उद्देश काय आणि याच्यातून सरकारला तुम्ही काय इशारा दिला?
नाही, उद्देश सरळ स्पष्ट आहे की जी 12 गावं पूर्णपणे वगळलेली होती ती 2016ला झालेल्या दोन बैठका मंत्रालयातल्या आणि मुख्यमंत्री तत्कालीन जे होते फडणवीस त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेली बैठक, त्यानंतर प्रधान सचिव जलसंपदा यांनी त्यांच्या आदेशाप्रमाणे दिलेल्या मंजुऱ्या हे बघता या सगळ्या गावांना प्रत्येक गावातल्या प्रत्येक कुटुंबाला पाणी मंजूर केलं. बंद पाईपची मंजुरी 2019च्या बैठकीमध्ये पूर्णपणे मुख्यमंत्र्यांच्या वॉर रूममध्ये झालेली आहे. त्यावेळेला बीजेपी शिवसेनेचं सरकार होतं आणि फडणवीस हे त्याचे मुख्यमंत्री होते. पहिली मंजुरी 2005ची झाली, त्यावेळेला लोकशाही आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्या बैठकीचे अध्यक्ष हे RR Patil होते. त्यावेळेला तत्वता मंजुरी दिली होती. फायनल तांत्रिक मंजुरी ही नंतर मला सांगितलं 2019ला झाली. बाकीच्यांच्या मंजुऱ्या नंतर आहे, बाकीच्या लोकांच्या ते आताच काहीतरी आहे जे असं झालं सुधारित प्रशासकीय मान्यता वगैरे. ह्या मंजुऱ्या तासगाव, आटपाडी, सांगोला यांच्या आणि विशेषतः आटपाडीचं पहिलं सुरू झालं, त्याचं आता सगळं तयार आहे. लँड एस्टिमेट त्यासाठी फक्त मंजुरी पाहिजे आणि पैसे पाहिजेत. पैसे मिळाले की काम पूर्ण होते. या बजेटमध्ये पैसे धरण्याचा ठराव इथे केलेला आहे. हे पैसे धरावेत त्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही असं म्हणून लोक आझाद मैदानावर बसणार असा ठराव या परिषदेमध्ये लोकांनी हात उंचावून घेतलेला आहे आणि तो करणार म्हणजे करणार लढा असं लोकांनी शपथ घेतलेली आहे.
वंचित भागातील शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो?
हे चांगलं. आता तुम्ही पाहिलं परिषदेला इथे 500च्या वर प्रतिनिधी होते, प्रतिनिधींचा मेळावा होता आणि त्यांना पाहिजे असेल का घराघरातल्या लोकांचा तर हे मैदान पुरणार नाही एवढा मेळावा आम्ही करून दाखवू शकतो. आता प्रतिनिधींचा गावगावचा मेळावा होता, तो मोठा जनतेचा पाहिजे असेल सगळ्याच, तरी सुद्धा हे मैदान पूर्ण भरून ओसंडून रस्त्यावर माणसं जातील एवढा मेळावा पाहिजे असल्यास आम्ही करू शकतो. आम्हाला की ही ताकद आम्हाला आणखीन दाखवावा, दाखवतो.
टेंभूच्या पाण्यापासून वंचित असलेल्या 12 गावांना बंद पाईपलाईनने पाणी मिळण्यासाठी लिंगिवरे या ठिकाणी पाणी परिषद आयोजित करण्यात आली होती. आताच थोड्याच वेळामध्ये ही पाणी परिषद संपलेली आहे आणि या वंचित गावामधील शेतकरी आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. काय सांगाल, किती दिवस झालं तुमच्या गावाला या टेंभूचं पाणी नाही आणि नुकतीच म्हणजे 12 वंचित गावांना मंजुरी आलेली असं राजकीय नेते म्हणतायत?
म्हणतायत, पण आता त्याला किती वर्ष म्हणजे आम्हाला कळतं असं तर पाणी अजूनपर्यंत आलंच नाही. आणि पाणी आलं असं आता राजकीय नेत्यांच्या तोंडातून ऐकायला मिळतंय, पण कधी येतंय काय येतंय अजून आम्हाला कल्पना नाही.
आता सध्या तुमची लिंगिवरे गावची काय परिस्थिती आहे? सध्या पाणी आहे का गावात?
सध्या लिंगिवरे गावामध्ये कसलंही पाणी नाही. नदी वाळके खट आहे, बंधारे वाळके खट आहे, ओढ वाळके खट आहे.
लिंगिवरे गावाचा पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत काय आणि शेतीचं पाणी काय स्रोत आहे? साठवण तलाव आहे का तुमच्या गावात?
नाही. प्यायला बी 6-7 दिवसातनं पाणी सुटते, ती बी किती एक अर्धा तास ग्रुपला सुटलं का बंद, पुन्हा दुसऱ्या ग्रुपला, अशी परिस्थिती आहे आमची.
या पाणी परिषदेतून काय सरकारला इशारा द्याल तुम्ही?
आता या पाणी परिषदेतून सरकारला एकच इशारा की ते आता त्यांच्या अधिवेशन अमकं तमकं आहे, त्यात ही जनता पाणी आम्हाला आलं तर त्यांना जो सहकार्य होईल, नाही सहकार्य आमच्या शेतकरी कोण होणार नाही.
तर डॉक्टर भारत पाटणकरांनी सांगितलं की जर या वंचित 12 गावांना जर पाणी नाही दिलं तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. तुम्ही नेत्यांना जर गावामध्ये मत मागण्यासाठी आले लोकसभेला तर मतदान देणार का?
नाही देणार.
का नाही देणार?
पाणीच नाही आम्हाला तर मतदान का द्यायचं, कसं ते? जर का पाणी आम्हाला आलं तर मतदानाचा आम्ही विचार करणार, तर अजिबात विचार करू शकणार नाही.
पाणी नाही, हे आम्ही लिंगीरच आहे हो.
आहे का तुमच्या गावात? बर, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्या काहीच परिस्थिती नाही. आई पिक एका दोन एका दोन पाण्यानं वाळून गेली. पाणीच नाही.
पाणी नाही. आतापर्यंत आटपाडी तालुक्यामध्ये खूप साऱ्या पाणी परिषदा झाल्या. आज तुम्ही लिंगिवरे येथे वंचित गावांना पाणी मिळावं बंदिस्त पाईपलाईन यासाठी आयोजित केलेली पाणी परिषद, या पाणी परिषदेतून काय सरकारला इशारा द्या?
सरकार म्हणावं असं लक्ष देणं आणि त्यांनी टेंभूचं पाणी सोडलं, पण कुठल्या तरी एका कोपऱ्यातनं पाणी चाललंय, शेतीच्या बांधापर्यंत पाणी येईना. मग आता शिंदे सरकार एवढं गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे, परत्यासनी सुद्धा पाणी काय आणता येईना बांधावर. ते कुठल्या तरी एका कोपऱ्यात सोडते ते आणि गुलाल आणि फटाकडे उडवते ते, काय त्याचा उपयोग नाही. पाणी ही जागेवर आलं पाहिजे, प्रत्येक गावात प्रत्येक कोपऱ्यापर्यंत पाणी पोहोचलं पाहिजे. तर हे कितीतरी वेळा ठराव टाकलं, काय टाकलं, निधी टाकली, पण ती कुठेतरी एका कोपऱ्याने जाते पाणी. बंदिस्त पाईपलाईनचं केले ना त्यांनी, बंदिस्त पाईपलाईन प्रत्येकाच्या बांधावर यायला पाहिजे. ये ना कोपऱ्याने कुठल्या तरी एका वड्याकडेला फायदा हो, नदीकडेला फायदा हो, बाकी सगळे वंचित आहेत.
जे लोकप्रतिनिधी आहेत या परिषदेमधून लोकप्रतिनिधींना काय इशारा दिलाय?
लोकप्रतिनिधी त्यांचं बघल त्यांच्याकडे पाणी गेलं का बाकीकडे लक्ष देत नाहीत. खरा शेतकरी आणि कष्ट करणारा शेतकरी अजून वंचितच आहे.
की इथं डॉक्टर पाटणकरांनी सांगितलं की जो लोकप्रतिनिधी आहे ते मत जर मागायला आले तर या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू. तुम्ही सहमत आहात का?
हो, बहिष्कार टाकाय आम्ही सहमत आहे.
काय लोकप्रतिनिधी दारात आले मत मागायला तर देणार का तुम्ही?
नाही नाही नाही, मत बीत काय देणार नाही काय नाही.
काय मागणार पहिल्यांदा?
<clears throat> पहिल्यांदा पाणी मागणार. बांधाव पाणी आलंय का? तुम्ही पाणी कुठं सोडलंय आणि कुठल्या भागात, तिकडेच मत मागा, इकडं आमच्याकडे येऊ नका. अशी सगळ्या शेतकरी आमच्या कळकळीची विनंती आहे.
आता नुकतीच लोकसभेची निवडणूक तोंडावर येते.
हा.
लोकप्रतिनिधी आपल्याकडे येणार आहे.
होय.
काय ठणकावून सांगता?
अहो, ते आमच्याकडे आता ये सुद्धा नाही, ते लाजून घरी बसते. ते पाणीच दिलं नाही या भागात त्यांनी. वड्याला त्यांचं त्यांचं कार्यकर्ता तकड सोडले भाजपवाल्यांनी. इकडं आमच्याकडे पाणीच नाही. तर पाणी जसं आहे त्यांनी तिकडं मतं मागतेले, जिकडं पाणी नाही ते आमचं सगळ्यांचं आता ठरायला लागले बहिष्कार टाकूया म्हणून.
12 वंचित गावांची जी पाणी परिषद आज लिंगिवरे येथे आयोजित करण्यात आली होती, या परिषदेतून सरकारला इशारा देण्यात आलेला आहे की या गावांना तातडीनं जर पाणी नाही दिलं तर आम्ही येणाऱ्या सर्व निवडणुकावरती बहिष्कार टाकू, असं या परिषदेतून डॉक्टर भारत पाटणकर आणि त्यांच्या सहकार्यांनी इशारा दिला.